कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा हायवेवरील जगबुडी पुलावरून पडून झालेल्या अपघातामधील दोषींवरती गुन्हा दाखल करण्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले आदेश. 15 मे रोजी घडलेल्या महाडमधील क्रूर अमानुष प्रकरणावरती महाडकर आक्रमक. घटनेच्या निषेधार्थ महाडमध्ये निषेध व तीव्र निदर्शने. उरणमध्ये खेळाच्या मैदानांचा अभाव, सिडकोच्या ढिसाळ नियोजनाविरोधात स्थानिकांचा मोर्चा. सामाजिक संघटना, खेळाडू व युवक मोठ्या संख्येने उपस्थित. sindhudurg जिल्ह्यात सर्वात जास्त ड्रग आणि गोवा बनावट दारू सप्लाय करणारे भाजप आणि राणेंचे कार्यकर्ते, विनायक राऊतांचा नारायण राणेंवरती गंभीर आरोप. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज सकाळी मुंबई गोवा हायवेवरील खेडमधील जगबुडी नदीच्या ब्रिजवरून पडून झालेल्या अपघातामध्ये 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संदर्भात पालकमंत्री उदय सामंत यांनी सविस्तर माहिती घेऊन या अपघातामधील दोषींवरती कारवाई करण्याचे व त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या घरच्यांशी त्यांनी चर्चा केली असून त्यांनी सांत्वन केले आहे. या अपघातासंदर्भात त्यांनी SP, additional SP तसेच मुंबई गोवा महामार्गाचे ठेकेदार यांच्याजवळ देखील चर्चा करून माहिती घेतली असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
5 वाजताच मला याची कल्पना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली. त्याच्यानंतर स्वतः ॲडिशनल SP Jayashree Gaikwad त्या स्पॉटवर त्या ठिकाणी आहेत. मी देखील संपर्कामध्ये आहे. मी त्यांच्या नातेवाईकांशी देखील बोललेलो आहे. पण ही दुर्दैवी घटना आहे की नातेवाईकाच्या अंत्यविधीला जात असताना दुर्दैवानं हा अपघात झाला आहे. त्याच्यातनं 5 लोकांचा मृत्यू झालाय, 2 जखमी आहेत. तो कशामुळे झालाय तर त्याच्यामध्ये काही अनेक गोष्टी कळत आहेत की बांधणी नाही म्हणून काही तिथल्या मंडळींनी आक्षेप घेतलेला आहे. तिथं अजून रस्त्याचं काम नॅशनल हायवेचं सुरू आहे. तर त्या सगळ्या त्रुटी काय आहेत हे बघण्याच्या सूचना देखील मुख्य अभियंता जे नॅशनल हायवेचे आहेत शेलार त्यांच्याशी माझं सकाळी बोलणं झालेलं आहे. ते देखील स्वतः व्हिजिट करतायत आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल. आता ते लक्षात येऊन किती उपयोग आहे हा तर, कारण 5 जण त्याच्यामध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे ही दुर्दैवी घटना आहे. आताच प्राथमिक त्याच्यावर बोलणं तो कशामुळे झालाय हे योग्य नाही, परंतु मी स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. आत्ता जिथं पोलीस अधीक्षक देखील पोहोचलेले आहेत रस्ता सुरक्षा बैठकीसाठी आणि त्याच्यातनं नक्की काय निष्पन्न होईल त्याच्यानंतर बोलणं उचित ठरेल. परंतु मला जे ॲडिशनल SPनी सांगितलंय की याच्यामध्ये जो चालक होता त्याच्यावर गुन्हा दाखल करणं हे आवश्यक आहे आणि ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते सर्वेक्षण करण्यापेक्षा कामच चालू तिथे आहे. काम चालू असताना अर्धवट कामामुळे असेल, काही चुका कोणाकडनं झाल्या ते आता पहिल्या 4 तासामध्ये बोलून उपयोगाचं नाही, त्याचं पूर्ण माहिती घेऊ. पण सध्या तरी मला प्रायमा फेसी असं सांगितलंय पोलीस अधीक्षकांनी आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी की याच्यामध्ये ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होईल, परंतु ड्रायव्हरवर गुन्हा दाखल झाला, अन्य कोणावर झाला तर शेवटी गेलेली लोक आहेत ती काय परत येणार नाहीत. तर ही दुर्घटना परत घडू नये, याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी रस्ता सुरक्षा मंडळाची बैठक ही तातडीने लावण्याच्या सूचना मी पोलीस अधीक्षकांना केलेल्या आहेत. पोलीस अधीक्षक तिथे पोहोचलेले आहेत. पोलीस अधीक्षक ती बैठक घेऊन तिथलं जे काय अजून वस्तुस्थिती आहे त्याचं ब्रीफिंग मला करतील.
काल दिनांक 18 मे रोजी लोटा MIDC मध्ये झालेल्या स्फोटासंदर्भात पालकमंत्री उदय सामंत यांनी एक समिती नेमून जिल्हाधिकाऱ्यांना या समितीचे अध्यक्ष बनवून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
लोटे MIDCच्या संदर्भात जो स्फोट झाला त्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना अध्यक्ष करून एक समिती नेमलेली आहे की त्याच्यामध्ये जो स्फोट झाला त्याचं कारण काय, निष्काळजीपणा झाला आहे की नाही, त्याच्यामध्ये स्वतः RDC आहेत, तिथले प्रांत अधिकारी आहेत आणि पोल्युशन बोर्डाचे तिथले अधिकारी आहेत. असं आपल्याला एक 8-15 दिवसामध्ये अहवाल देतील आणि कशामुळे नक्की स्फोट झाला हे चित्र आपल्या समोर येईल. परंतु केमिकल झोन असल्यामुळं केमिकलच्याच मुळं हा स्फोट झालेला ही प्राथमिक माहिती मला देण्यात आलेली आहे.
रायगड जिल्ह्यामधील महाड तालुक्यात धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. इसाने कांबळे येथील ऐश्वर्या हेअर कटिंग सलूनमधील एका 50 वर्षीय विलास उलालकर या नराधमाने एका 7 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती खाऊला पैसे देण्याच्या बहाण्याने बोलावून अत्याचार केला. हेअर कटिंग सलूनमध्ये झालेल्या या क्रूर अमानुष अत्याचार घटनेच्या निषेधार्थ महाडकरांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे जाहीर निषेध व निदर्शने करत नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे असे निदर्शने देत महाड प्रांत अधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड शहरातून भव्य अशी रॅली काढून जाहीर निषेध व निदर्शने देण्यात आली. यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्यासह महाड तालुक्यातील बहुजन समाजाची जनता उपस्थित होती.
बलात्कार हे असं आपण बघत बसायचं काय, ह्याला न्याय कधी द्यायचा? म्हणून ह्या विलास हुलालकर या इसमाला, या नराधमाला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही.
तर तुम्ही आमच्याकडे सोडा, त्याला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सरकार आमचं तुमच्या संपूर्ण बरोबर आहे, त्याला अटकही झालेली आहे आणि त्याला रितसर कोणीही पाठीशी घालणार नाही, हा माझा तुम्हाला सरकारच्या वतीने शब्द आहे. मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बदलापूरला प्रकार झाला, त्या आरोपीची काय अवस्था झाली हे तुम्हाला माहिती आहे. तरीही समाजामध्ये ह्या प्रवृत्ती अजून वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून माझी शासनाला विनंती राहील, मुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री सगळ्यांना या नराधमाला फाशी व्हायला पाहिजे अशा प्रकारची इथले अधिकारी यांना आम्ही सांगू इच्छितो, त्याप्रमाणे कलम लावून त्यांनी त्याप्रमाणे त्याला ती शिक्षा करावी अशी तुमच्या वतीने माझी विनंती आहे.
सिडकोच्या नियोजनातील त्रुटींमुळे उरणमधील नागरिक, विशेषतः तरुणाई खेळाच्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. उरणमध्ये कोणतेही सुसज्ज खेळाचे मैदान उपलब्ध नसल्यामुळे येथील तरुणांना विविध खेळांमध्ये सहभाग घेण्याचा असल्यास नवी मुंबई किंवा पनवेल गाठावे लागते. ही बाब अत्यंत अन्यायकारक असल्याने स्थानिक नागरिकांनी सिडको विरोधात जोरदार मोर्चा काढलाय. सिडकोने नवी मुंबई विकसित करताना उरण परिसरातील गावठाणांच्या आजूबाजूची जमीनही आपल्या ताब्यात घेतली. मात्र त्या भूखंडावरती स्थानिकांसाठी मैदान, उद्याने किंवा सार्वजनिक उपयोगाच्या जागा निर्माण करण्यात सिडको अपयशी ठरली. यामुळे उरणमध्ये वाढत्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणतीही खेळाची ठिकाणे उपलब्ध नाहीयेत. सिडकोने गेल्या अनेक वर्षांपासून या मागण्यांकडे दुर्लक्ष केले असल्याने अखेर नागरिकांनी सिडकोच्या विरोधात मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. या मोर्चादरम्यान सिडकोने लवकरात लवकर उरणमध्ये खेळाची योग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी विविध सामाजिक संघटना, खेळाडू आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक नेत्यांनी देखील सिडकोच्या भूमिकेवरती नाराजी व्यक्त करत उरणकरांच्या हक्कांच्या जागांवरती डोळेझाक करण्याचा आरोप केलाय. आता नागरिकांच्या या आंदोलनानंतर सिडको काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सिडकोच्या दिशा नियोजनामुळे उरणला खेळाचं मैदान सिडकोनी दिलेलं नाही. नवी मुंबईची जेव्हा स्थापना झाली तेव्हा गावठाणाच्या बाजूच्या जागासुद्धा घेतल्या. पुढच्या गरजा लक्षात घेऊन सिडकोने नियोजन केलं नाही आणि उरणच्या हजारो नागरिकांना खेळाचं मैदान नाही. त्यामुळे द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशनचे तर्फे आमचे मित्र महादेव घरत, रायगड भूषण एलबे पाटील आणि मंडळींनी प्रचंड मेहनत केली, जनजागृती केली आणि मैदान मिळावं याच्याकरता आज प्रचंड मोर्चा आहे. मैदान हे एक प्रकारचं फुफ्फुस आहे शहराचं, मोकळी हवा मिळाली पाहिजे. आणि आज त्यांनी उरणला इतकं दिशा नियोजन केलं की 12.5% प्लॉट द्यायला सुद्धा जागा राहिलेली नाही आहे आणि 12.5% प्लॉट द्यायला जागा नाही म्हणून नागाव, केगाव, कर्जा, रानवड ह्या भागातली जमीन संपादन करायची हाही घाट घातलाय, तोही आता लोकांचा विरोध आहे. त्या मैदानाकरता ही लढाई आहे. आणि ह्याच्यानंतर अनेक जे प्रश्न आहेत, 12.5% भूखंड मिळवणं, गरजेपोटी बांधकाम नियमित करणं, याकरता जी लढाई आहे ती ह्या मोर्चा निमित्तानं जी काही जनता संघटित झाली ही अतिशय तीव्रतेने लढवली जाईल. त्या कोणत्याही परिस्थितीत सिडकोला खेळाकरता खेळाडूंकरता मैदान द्यायलाच लागणार आहे आणि जोपर्यंत हे मैदान मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे.
भारतीय सेना दलाच्या शौर्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मंत्री भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली महाड येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरद्वारे कठोर प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सेना दलाच्या शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी रायगड जिल्ह्यातील महाड येथे शिवसेना आणि भाजपकडून भव्य असे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महाड तालुक्यातील शिवसैनिक, भाजप कार्यकर्ते आणि सेवानिवृत्त सैनिक उपस्थित होते.
ज्या भारताच्या नौजवानांनी, सैनिकांनी जे सिंदूर यात्रा म्हणजे जे सिंदूर ऑपरेशन हे सफल केलं आणि त्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये ही तिरंगा रॅली निघालेली आहे. त्यामध्ये आम्हीही रायगडमधून महाडला आज आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे की त्यांना समर्थन देण्यासाठी, पंतप्रधान आणि देशाचे सैनिक यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आज आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे आज या तिरंगा रॅलीमध्ये सर्व जाती धर्माची लोक आम्ही समाविष्ट झालो.
तळा शहरात शिवसेना तालुका व शहराच्या वतीने भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. 22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याला भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख प्रत्युत्तर दिले. भारतीय जवानांच्या या पराक्रमाचा, त्यागाचा व शौर्याचा सन्मान करण्यासाठी तळा शिवसेनेच्या वतीने त्यांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शाखा तळा ते मारुती मंदिर अशी तिरंगा रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, भारतीय सैन्य दलाचा विजय असो अशा विविध घोषणा देत तिरंगा झेंडे फडकवत तालुक्यातील नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मारुती मंदिर येथे उपस्थित मान्यवरांकडून सैन्यांप्रती आदरभाव व्यक्त करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, जिल्हा कोर कमिटी सदस्य लीलाधर खातू यांसह सर्व नगरसेवक, पदाधिकारी व तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये sindhudurg जिल्ह्यात सर्वात जास्त ड्रग्ज सप्लाय होत असल्याचा आरोप विनायक राऊतांनी पत्रकार परिषदेतून केला आहे. गोवा बनावट दारू सर्वात जास्त sindhudurg जिल्ह्यात येत आहे आणि हे सगळं सप्लाय करणारे भारतीय जनता पक्ष आणि narayan rane यांच्या गटाचे असल्याचा देखील आरोप विनायक राऊतांनी केला आहे.
आज sindhudurg जिल्ह्यामध्ये म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ड्रग सप्लाय कोणत्या जिल्ह्यात होत असेल तो तो sindhudurg जिल्हा. गोवा बनावटीची सर्वात जास्त दारू कुठे चालू होत असेल तर ते sindhudurg जिल्हा. आणि जे सप्लाय करणारे सगळे हे भारतीय जनता पक्ष आणि narayan rane यांच्या गटाचे आहेत आणि त्यामुळे हे संपूर्ण अवैध धंदे ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आता सुरू झालेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे ते हे धंदे करायचे असेल, वाळू तस्करी करायची असेल, खडी तस्करी करायची असेल, कासार्ड्याच्या मायनिंग अवैधरित्या चालू असलेली मायनिंग चालू करायची असेल तर शेकडो कोटी रुपये त्यांना द्यावेच लागणार आहेत. अक्का बुक्का हे सगळे राणे कुटुंबीय, narayan rane कुटुंबीय.
विनायक राऊतांनी पत्रकार परिषदेमधून राणे कुटुंबियावरती अक्षरशः टीकांची आणि आरोपांची तोफ डागली आहे. विनायक राऊत हे खासदार narayan rane आणि मंत्री nitesh rane यांच्यावरती चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. पाहूयात.
वैभव नाईक, सतीश सावंत, संजय सारकर आम्ही एकजुटीने या जिल्ह्यामध्ये काम करतोय, ते त्यांच्या डोळ्यात खूपच आहे. आणि निवडून आलेला खासदार कुठे भूमिगत झालेला आहे हा प्रश्न रत्नागिरीकर विचारतात, सिंधुदुर्गकर पण विचारतायत. आणि मी जरी निवडून आलो नाही तरी माझा सातत्याने माझा संपर्क या मतदारसंघामध्ये चालू आहे, हे त्यांच्या डोळ्यामध्ये खूपच नाही म्हणून अशा पद्धतीची बेताल वक्तव्य करतायत. ते नितेश राणेच्या कोणत्या आरोपाला आम्ही सिरियसली घेतच नाहीये. त्यांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याची गुरमी आणि मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये एवढी भिनलेली आहे, त्याच्यातूनच अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत असतात. बेडवलकरची जी हत्या ज्या पद्धतीने केली, त्याला किडनॅप करून नेलं, त्याला कोंडून ठेवलं, त्याला मारलं आणि नंतर पेट्रोल घेऊन त्याला जाळून टाकलं, याच्या पाठीमागे eknath shinde गटाचे म्होरके आहेत, निलेश राणेंचे समर्थक आहेत, हे सिद्ध झालेले आहे. पोलिसांनी ते खणून काढले तिथे. आणि प्रणय सावंत आणि नैना सावंत यांना ज्या पद्धतीने नितेश राणेच्या समर्थकांनी मारलं, त्यांचा भ्रष्टाचार उघड केला म्हणून, हे सुद्धा आता रेकॉर्डवर आलेलं आहे. त्यामुळे स्वतः गुंडांना पोसायचं, खतपाणी घालायचं आणि इतरांची हत्या करायच्या आजपर्यंत हा नारायण राणेंचा जो प्रघात होता तो त्यांच्या दोन्ही मुलांनी चालू ठेवले आहे. हे सिंधुदुर्गाचं दुर्दैव आहे. जसजसे आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतील तसतसं या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गटाला नामशेष करण्याचा प्रयत्न 100% करणार आहे. त्याची ती सुरुवात झालेली आहे. आणि शिंदे गट हा भाजपाला नकोच आहे, त्यातल्या त्यात ऍडजस्टमेंट म्हणून अजित पवार गटाला ठेवतील आणि भाजपा आणि अजित पवार गट शिंदे गटाचं विसर्जन करतील. मी ज्या वेळेला खासदार होतो त्यावेळेला शेकडोनी नवीन BSNL towers आम्ही मंजूर करून घेतले. त्याच्यापैकी जवळजवळ 100च्या आसपास BSNL tower उभे झाले, कार्यान्वित झाले, पण पुढे जे त्याचे पाठपुरावा करायला पाहिजे तो मात्र या निवडून आलेल्या खासदार narayan rane यांच्याकडून होतच नसल्यामुळे BSNL यंत्रणा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. आज मी त्याचा आढावा घ्यायला BSNLच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटणार आहे. त्यांच्या आयुष्यात 30 जून पर्यंत मुंबई गोवा रस्ता पूर्ण होऊ शकणार नाही. आज मला भीती वाटते परशुराम घाट या पावसाळ्यामध्ये सुद्धा पडेल. चिपळूणचं ब्रिज आहे, पालीचं ब्रिज आहे, लांजाचं ब्रिज आहे. हे ब्रिज पूर्ण व्हायला किमान अजून 1.5 वर्ष लागतील. आणि त्यानंतर संगमेश्वर ते पाली आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यातला खूप मोठा पॅच जो राहिलेला आहे तो पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा किमान 1 वर्ष जातील अजून. हे माननीय narayan rane साहेबांना माहिती आहे का चिपी विमानतळाची मुंबई सेवा बंद झालेली आहे का? एकदा जरा त्यांना सुद्धा प्रश्न विचारा. तर निद्रिस्त असलेले खासदार दुर्दैवाने सिंधुदुर्गाला भेटल्यामुळे दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने पाठपुरावा करून चिपी ते मुंबई ही विमानसेवा मी चालू केली होती, ती 26 ऑगस्ट 2024 ला तिथं करार संपला. पुढे चालू करण्यासाठी या खासदार महोदयांनी काही केलेलं नाही आणि म्हणून ते बंद झालेले आहे. प्रशासन अत्यंत भ्रष्टाचारी झालेलं आहे. बघा, आता तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रशासकांच्यावर ज्या धाडी टाकल्या जातात, करोडो करोडो रुपयाचं घबाड त्यांच्या घरामध्ये मिळते. त्यामुळे सध्याचं जे शासन आहे ते शासन आणि प्रशासन एकत्रित म्हणून एवढी लुटमार महाराष्ट्राची करतायत आणि त्यामुळे असे भ्रष्टाचारी अधिकारी निर्माण करण्याचं काम सध्याचं हे त्रांगडं सरकार करते.
लाडकी बहीण योजना ही फसवी आहे, त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करणे अपेक्षित होते, ती केलेली नाही. तसेच सरकार खोटे बोलत असल्याची टीका शेकाप नेते जयंत पाटील यांनी केली आहे. पेझारी येथे शेकापचा मेळावा पार पडला, त्यानंतर ते बोलत होते. सरकारने निवडणुकीत कर्जमाफीची घोषणा केली, ती देखील दिली नाही. याविरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा जयंत पाटील यांनी दिला आहे.
लाडकी बहीण फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीणच्या प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टीव्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर, शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते पण त्यांनी केलेलं नाही. याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला वाटतं.
मे महिन्यात कोकणात आलेल्या चाकरमानी युवकांसाठी आणि स्थानिक बागायतदार शेतकरी, मच्छीमार, तरुण उद्योजकांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. शेती, पर्यटन, मत्स्य उद्योग, अन्न प्रक्रिया, ग्रामीण उद्योग, सामूहिक शेती, सहकार, फार्मर प्रोड्युसर कंपन्या या क्षेत्रात उद्योग सुरू करण्यास इच्छुक तरुणांसाठी चाकरमानी उद्योग परिषद आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेमध्ये संबंधित क्षेत्रातील यशस्वी उद्योजक आणि तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन व प्रेरणा देतील. गावागावात खऱ्या अर्थाने उद्योग विकासाची चळवळ, यातून रोजगार आणि वर्षानुवर्ष मुंबई पुण्यात जाणाऱ्या कोकणातील तरुण कोकणातच कसा राहील या उद्देशाने ही चळवळ आवश्यक आहे. मे महिन्यामध्ये कोकणात आलेले चाकरमानी आणि त्यांच्याबरोबरच कोकणात गावागावात व काम करणारे उद्योगी, शेतकरी, मच्छीमार, तरुण यांनी या परिषदेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.